तर नमस्कार divyang मित्रांनो, तर तुम्हासाठी मी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ मी आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलमध्ये टाकला आहे. तर त्यामध्ये हे दाखवलेलं आहे की तुम्ही जो तुम्हाला 200 स्क्वेअर फूट जो जागा भेटणार आहे सरकारकडून, जो आपल्या गावामधून ग्रामपंचायतकडून नाही तर आपले जे जिल्हा अधिकारी ऑफिस आहे तिथून तुम्हाला कसं ॲप्लिकेशन करायचं आहे, त्यामध्ये तुमचं नाव वगैरे कसं चेंजेस करू शकाल, त्यामध्ये तुम्हाला फर्स्टमध्ये तुमचं नाव टाकून कसं घ्यायचं आहे, तुम्हाला हे फॉर्मॅट आहे कसा एडिट करायचा आहे, त्यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा टाकला आहे. तर जरूर तुम्ही हा ते बघून घ्या आणि असा फॉर्मॅट तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला ह्या फॉर्मॅटमध्ये तुमची इन्फॉर्मेशन फिल करून कसा फॉर्मॅट देता येईल ते सगळे इन्फॉर्मेशन पण त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे. तर नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत, काय काय लागणार आहेत, तर ते सगळं आपण डिस्कस करूया. तर हा 100% लीगल आहे आणि ह्याचा GR वगैरे लागला असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामध्ये मी त्या व्हिडिओमध्ये नंबर्स वगैरे सगळं काही दिलेलं आहे. तर तुम्ही जरूर हे फॉर्मॅट डाउनलोड करा आणि तुम्ही ॲप्लिकेशन तुमच्या कलेक्टर ऑफिसमध्ये जमा करा जिल्हा अधिकाऱ्यांना. ह्यामधून तुम्हाला 100% तुम्हाला जागा भेटेल. तर चला, नवीन काही डाऊट वगैरे आल्यावर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि परत नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच काही तुमचे डाऊट असेल ते क्लिअर करेन. तर काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र.